ही परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली कशी? तर इथल्या भाडकाऊ व्यवस्थेमुळे. ह्यांना लाज वाटल्या पाहिजे, ह्यांना 100% लाईट बिल पाहिजे आणि सगळे काम शेतकऱ्याकडून करून घेणार. फ्यूज आम्ही टाकायचे, डिप्या जळाल्या का आम्हीच भरून आणायच्या, वर्गाने आम्हीच करायच्या, जंबरिंग आम्हीच जोडायच्या. आणि तुम्ही काय करायचं मग? तुम्ही करायचं काय नेमकं? अशी लाज वाटली पाहिजे इथल्या व्यवस्थेला. काम करताना पैसे मागा शेतकऱ्याला आणि मालाला भाव काय फुकट. आणि सबको राशन मोफत मिल रहा है इस इलेक्शन में, एवढं सांगते फक्त तुम्हाला. आणि आमचे शेतकरी माल घ्या फुकट आणि वाटा फुकट करते. ही परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली कशी? तर इथल्या भाडकाऊ व्यवस्थेमुळे. ह्यांना लाज वाटल्या पाहिजे, ह्यांना 100% लाईट बिल पाहिजे आणि सगळे काम शेतकऱ्याकडून करून घेणार. फ्यूज आम्ही टाकायचे, डिप्या जळाल्या का आम्हीच भरून आणायच्या, वर्गाने आम्हीच करायच्या, जंबरिंग आम्हीच जोडायच्या. आणि तुम्ही काय करायचं मग? तुम्ही करायचं काय नेमकं? अशी लाज वाटली पाहिजे इथल्या व्यवस्थेला. काम करताना पैसे मागा शेतकऱ्याला आणि मालाला भाव काय फुकट. आणि सबको राशन मोफत मिल रहा है इस इलेक्शन में, एवढं सांगते फक्त तुम्हाला. आणि आमचे शेतकरी माल घ्या फुकट आणि वाटा फुकट करते.
स्वतःच्या शेतात पिकवलेलं असलं ना तर ते सरत नाही आणि ज्यावेळी व्यापाऱ्यांकडून घ्यायची वेळ येते ना ते पुरत नाही. लक्षात घ्या, एक वर्ष फक्त धान्य विकत घ्यायची वेळ आली आणि कळालं की शेतीतल्या शेतीमालाची किंमत काय असते. एकवेळी हे सगळं करत असताना एकवेळी असाही प्रश्न पडला की एकवेळी निसर्गाची शेतकऱ्यावरती कृपा होईल पण हो, पण या मोदी सरकारची शेतकऱ्यांवर कृपा होईल याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. मतदान तोंडावरती आहे. मतदान करण्या अगोदर तुमचा कांदा, तुमचा कापूस, तुमचा हरभरा याचा एकदा भाव लक्षात घ्या आणि मगच मतदान करा. कारण शेवटी कसं आहे माहिती आहे का, हे सरकार व्यापाऱ्यांचं होऊ शकतं, उद्योजकांचं होऊ शकतं, पण शेतकऱ्यांचं कधीच नाही. बाकी देवाक काळजी.